गुप्तहेर रॉबिन आणि भुतबंगल्याचे रहस्य भाग 3. राहायला कोणीही गेले नव्हते. हां, थोडंफार बांधकामाचं सामान होतं तेवढंच. एकदा एक गावातील कष्टकरी मजूर संध्याकाळच्या वेळेस त्या बंगल्याच्या समोरील रस्त्याने येत असताना त्याला मोठ्याने ओरडण्याचा आवाज आला. तसं त्याने बंगल्यातील खिडकीत पाहिलं तर पूर्ण बंगला काळोखात बुडलेला दिसला. रस्त्यावर कोणीही नव्हतं. तो जरासा घाबरला, पण तेथून तसाच निघून आला. नंतर गावातीलच काही लोकांना रात्र पडल्याच्या सुमारास कोणीतरी चित्र विचित्र आवाज काढत असल्याचा आवाज आला. हे सगळं झाल्यावर याची गावभर चर्चा झाली. बऱ्याच लोकांना तेथे असे प्रकार तेथे अनुभवायला मिळाले. पण नक्की काय भानगड आहे हे पाहायला बंगल्यात कोणीही पाऊल टाकायला तयार होईना. बंगल्याच्या आजूबाजूला झाडे झुडपे आणि काही शेती देखील आहे. त्यामुळे रात्रीच्या सुमारास तेथे अजूनच भयान शांतता पसरलेली असते. मी स्वतः देखील तसा अनुभव घेतला. एकदा शेताच्या कामासाठी काही अवजारे आणण्यासाठी मी बंगल्यावर गेलो. तसाच मुख्य दरवाजातून आत गेल्यावर मला खूप विचित्र शांततेचा आवाज आला. सामान घेऊन बाहेर पडणार एवढ्यातच मला आतल्या एका खोलीतून कोल्हेकुईसारखा विचित्र आवाज आला. मी एवढा घाबरलो की मागे वळूनही पाहता पसार झालो. शेंडे साहेबांच्या या सगळ्या हकीकती कानावर आल्या त्यांना सुद्धा आश्चर्य वाटलं. पण बंगल्यावर जायचं धाडस त्यांच्यामध्ये होईना. दिवसा एकदा बाहेरूनच त्यांनी बंगल्यात डोकावून पाहिलं तर बंगल्याच्या भिंती पूर्ण खराब झाल्या होत्या. सामान इस्तविस्त विखुरले होते. एवढंच काय तर आतमध्ये सगळीकडे मातीच माती झालेली दिसत होती. आत जाण्याचं धाडस काही त्यांना झालं नाही. काही दिवसांनीच त्यांना त्यांच्या राहत्या घरात एका भिंतीवर मी आले आहे असं रक्ताने लिहिलेला मजकूर दिसला आणि जोरदार चर्चांना उधाण आलं. त्या बंगल्यात जळून मेलेली मेहतांची मुलगी अन्वी हीच भूत बनून त्या बंगल्यात वावरत आहे अशी चर्चा सुरू झाली. आत मात्र कोणीही त्या बंगल्याच्या आसपास देखील फिरकेना. बंगला शेंडे यांनी विकत घेतला असल्याने अवनी भूत बनून त्यांना त्रास देतेय असं सगळे समजू लागले. नंतर काही दिवसांनी शेंडेसाहेबांच्या राहत्या घरात कोणीतरी सामान इकडे तिकडे फेकलेलं नजरेस पडलं आणि अवनी बंगल्यातून इकडे पण येते असा समज सर्वांचा झाला. शेंडे कुटुंबीय तर हादरून गेले. त्यांनी घाबरून पटकन पुजारी बोलावून हवन आणि पूजा राहत्या घरात केली. पण भीती ही त्यांची पाठ काही सोडत शेंडे साहेब आता एकटे कुठेही फिरत नाहीत. नेहमी त्यांच्याबरोबर कोणीतरी सोबतीला असतेच. बंगला विकायचा विचार देखील त्यांनी केला. पण तो बंगला भूतबंगला आहे असा समज सगळीकडे झाल्याने त्याला कवडीमोल किंमत मिळतेय, मुद्दामून कोणीतरी अफवा पसरवून बंगल्याची किंमत पाडायला बघतंय असं वाटून शेंडगेसाहेब अजून अस्वस्थ झालेत. त्यांचा तो अस्वस्थ चेहरा आणि जीवाची घालमेल मला पाहवेना. म्हणून मी त्यांना विचारलं की हा बंगला विकता येण्यासाठी मी काही कुठून मदत मिळते का ते पाहतो. म्हणून मग मी तुला बोलावलं की हा नक्की भूतबंगल्याचा प्रकार आहे की बंगल्याचे बाजारमूल्य घसरावे यासाठी केलेला बनाव? एवढं बोलून हरिभाऊंनी पिके बाजूला टाकली आणि पंचतोंडे फिरवू लागले. रॉबिनने शांतपणे हरिभाऊंचं म्हणणं ऐकून घेतलं आणि हात डोक्यामागे ठेवून पाठीवर आडवा झाला. तुला काय वाटतं एकंदर सगळ्या घटनेवरून? तोंड पुसत हरिभाऊ म्हणाले. हम्म. त्या भूतबंगल्यामध्ये नक्कीच कोणाचातरी इंटरेस्ट असला पाहिजे. रॉबिन बाज्यावर आडवा होत बोलला. आणि त्या भूतबंगल्यात काय वाटतं? विचित्र आवाज बंगल्यात येतात. चेहऱ्यावर गंभीर भाव आणत हरिभाऊ म्हणाले. असो.
शकतील. काय सांगता येत नाही. रॉबिन म्हणाला. रॉबिनच्या या उत्तराने हरिभाऊदेखील चाट पडले. म्हणजे तुझादेखील भुताखेतावर विश्वास आहे तर? हरिभाऊ खुर्चीत सरळ बसत म्हणाले. नाही, मी असं कुठं म्हणले की भुतावर विश्वास आहे म्हणून. अच्छा, मग विश्वास नाहीये तर? मी असंदेखील म्हणले नाही की विश्वास नाहीये. रॉबिन शांत स्वरात म्हणाला आणि पाठीवर पडून आकाशाकडे चांदण्या पाहून विचारमग्न झाला. रॉबिनच्या या कोड्याच्या बोलण्याने हरिभाऊ वैतागले. त्यांना कळेना की रॉबिनला नक्की काय म्हणायचं आहे. आपला पंचा खुर्चीच्या हातावर आपटून नक्की काय ते नीट सांगशील का? असं हरिभाऊ म्हणाले. त्यांचा तो वैतागलेला चेहरा पाहून रॉबिनला हसू आलं. अहो हरिभाऊ, तूर्तास काहीही बोलणं आततायीपणाच ठरेल. एवढंच सांगायचा हेतू होता माझा. रॉबिन म्हणाला. अस्सं. हरिभाऊ कपाळावर आठ्या आणत म्हणाले. रॉबिनने परत सरळ होत एका अंगावर पडून हरिभाऊंकडे नजर केली आणि म्हणाला, बरं मला एक सांगा, शेंडेंच्या घरात कोण कोण राहतंय? शेंडे साहेबांच्या घरात ते, त्यांची पत्नी, त्यांचा एक वाया गेलेला मुलगा आणि त्यांचा एक मेहुणा राहतो. हरिभाऊ अठ्ठव्यक्त चेहऱ्याने म्हणाले. आत्तापर्यंत बंगला विकत घेण्यासाठी शेंडेंकडे किती लोक आले? रॉबिनने विचारले. नाही, माझ्या माहिती अजून कोणी आले नाही. हरिभाऊ उत्तरले. घरातील नोकरमंडळी कशी आहेत? सगळेजण शांतच आहेत. आपापली कामे करत असतात. हरिभाऊ म्हणाले. हं. बरं. आपण उद्या शेंडे साहेबांच्या राहत्या घराकडे जाऊ. त्यांची भेट घेत बघूया तेथे काय परिस्थिती आहे. असं म्हणून रॉबिन परत विचारमग्न झाला. ठीक आहे, तसं करूयात. बरं आता तू झोप शांत. आपण उद्या सकाळी बोलूया. आता रात्रपण झालीया आणि तू देखील दमला असशील. खुर्चीवरून उठत हरिभाऊ म्हणाले आणि आत घरात जाऊ लागले. आणि हो हरिभाऊ. रॉबिनने हाक मारून हरिभाऊंना थांबवले तसे ते जागीच थांबून मागे पाहू लागले. मी एक गुप्तहेर आहे आणि येथे भूतबंगल्याचा तपास करायला आलोय.
हे तुम्ही आणि शेंडेसाहेब सोडून इतर कोणाला सध्यातरी कळायला नको. रॉबिन मान वर करत बोलला. ठीक आहे. मान डोलावून हरिभाऊ सावकाशपणे घराच्या आतमध्ये जायला वळले. स्टोरी कशी वाटली? लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कमेंट करून सांगा.